आज तुझ्या मनात एक जखम आहे. ती जखम शत्रूने दिलेली नाही, तर तुझ्या अगदी जवळच्या माणसांनी दिलेली आहे. म्हणून ती अधिक बोचरी आहे. कारण अपेक्षा परक्यांकडून नसतात, अपेक्षा आपल्याच माणसांकडून असतात. आणि जेव्हा तेच माणस पाठ फिरवतात, तेव्हा मन हादरून जातं. पण ऐक, हा घात तुझ्या नशिबाचा अपमान नाही, तर तुझ्या प्रवासाचा भाग आहे. ज्यांनी तुला फसवलं, त्यांनी तुला कमकुवत नाही केलं, त्यांनी तुला ओळख दिली, कोण खरा आणि कोण मुखवटा घालून फिरतो याची. प्रत्येक वेदना तुला थोडं अधिक शहाणं करते, थोडं अधिक मजबूत करते. तू विचार करतोस, मी काय चुकलो? पण सत्य असं आहे की तुझं चुकणं नाही, तर तुझं विश्वास ठेवणं हे तुझं सौंदर्य आहे. आणि सौंदर्याचा गैरफायदा घेणारे नेहमीच असतात. पण लक्षात ठेव, ज्यांचा हेतू स्वच्छ असतो त्यांची परीक्षा कठीण असते. मी तुला सांगतो, ज्यांनी तुझा घात केला ते तुझ्या आयुष्यात कायम राहण्यासाठी नव्हतेच. मी त्यांना फक्त वाट दाखवणारे म्हणून पाठवलं होतं. कारण जेव्हा तू स्वतःच्या पायावर उभा राहतोस, तेव्हा तुला आधाराची गरज नसते, तुला आत्मविश्वासाची गरज असते. आणि तो आत्मविश्वास अशाच अनुभवातून जन्म घेतो. दुःखाला मनात साठवू नकोस. ते तुला तोडण्यासाठी नाही, तर घडवण्यासाठी आलं आहे. आज तू एकटा वाटतोस, पण लक्षात ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे. जेव्हा कोणीच उरत नाही, तेव्हा माझी साथ सुरू होते. उद्या तू मागे वळून पाहशील, तेव्हा लक्षात येईल, या घातामुळेच तू स्वतःला शोधलंस, या वेदनेमुळेच तू खरा झाला. आणि तेव्हाच तू म्हणशील, स्वामी, तू मला वाचवलंस. मी तुला कधीच सोडलं नाही. मी फक्त तुला मजबूत होण्याची वेळ दिली आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ज्या दिवशी तुला कळलं की तुझ्या वेदनेचं कारण परके नाही, तर आपलेच आहे, त्या दिवशी तुझ्या आयुष्यातला एक मोठा भ्रम तुटला. कारण आपण अनेकदा माणसांवर नाही, तर त्यांच्या रूपावर, शब्दांवर आणि आठवणींवर विश्वास ठेवत असतो. आणि जेव्हा तेच रूप बदलतं, तेव्हा मन सुन्न होतं. पण बाळा, या अनुभवाला शाप समजू नकोस. हा अनुभव म्हणजे तुझ्या डोळ्यांवरची झापड काढण्याची वेळ आहे. आतापर्यंत तू सगळ्यांना समजून घेण्याचा प्रयत्न केलास, पण स्वतःला विसरलास. आता मात्र स्वतःला ओळखण्याची सुरुवात झाली आहे. घात हा शेवट नसतो, तो बदलाची पहिली पायरी असतो.
ज्यांनी तुला दुखावलं ते आज तुझ्या आठवणीत आहेत, पण उद्या ते तुझ्या आयुष्याच्या केंद्रस्थानी नसतील. वेळ हीच खरी न्यायाधीश आहे. ती प्रत्येकाला त्याच्या कर्माच्या ठिकाणी नेऊन उभी करते. तू सुडाच्या विचारात वेळ घालवू नकोस. शांत राहणं हेच तुझं मोठं उत्तर आहे. मी तुला एक गोष्ट स्पष्ट सांगतो. जे निघून गेले त्यांना थांबवण्याचा अधिकार तुला नाही आणि गरजही नाही. कारण जे खरे असतात ते कधीच पाठ फिरवत नाही आणि जे फिरवतात ते खरे नव्हतेच. हे स्वीकारणं वेदनादायक असतं, पण मुक्ती देणारं असतं. आज तू एकटा चालतोस असं तुला वाटतं, पण लक्षात ठेव, एकटेपणातूनच आत्मबळ निर्माण होतं. गर्दीत उभं राहणं सोपं असतं, पण एकट्याने उभं राहणं हेच खऱ्या श्रद्धेचं लक्षण आहे. मी तुझ्या प्रत्येक पावलासोबत आहे, जरी तुला ते दिसत नसलं तरी. एक दिवस असा येईल की तू या वेदनेला धन्यवाद देशील, कारण या वेदनेमुळेच तू योग्य माणसांना ओळखलंस, खोट्या नात्यांपासून दूर झालास आणि स्वतःशी प्रामाणिक झालास. तेव्हाच तुला समजेल, घात झाला नव्हता, तर संरक्षण झालं होतं. मी तुला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी नाही, तर अडचणीत मजबूत करण्यासाठी सोबत असतो. विश्वास ठेव, वेळ येईल, उत्तर मिळेल. पुन्हा एकदा सांगतो बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.